मीरा bhayandar शहर हे शहर नसून तर धर्मशाळा झालेली आहे. काही दिवसापूर्वी एकशे पंचेचाळीस विधानसभाचे भाजपाचे आमदार नरेंद्र मेहता यांनी ह्या मिळतीया म्हणजे विशेष या नगरमधल्या ह्या ग- मैदानाच्या पाठीमागे असलेल्या अनधिकृत झोपडपट्ट्यांमध्ये लोक राहतात तरी कोण आहे याची चौकशी व्हावी आणि ह्याच्यावरती कारवाई व्हावी अशी त्यांनी मागणी केली आहे. यानंतर मीरा bhayandar महानगरपालिका जी झोपी गेलेली ती अचानक जागी झाली आणि इकडच्या शंभरपेक्षा सर्वात जास्त झोपड्यांना इथे तोडण्यात आलं. पण प्रश्न निर्माण होतो हा एकच, जर तुम्हाला मीरा bhayandar शहरात तुम्ही जर नाही राहताय तर तुमचं ॲग्री ह्याच्यामध्ये पोलीस व्हेरिफिकेशन करावं लागतं. पाणी पाहिजे असेल तर तुम्हाला मेंटेनन्स भरावं लागतं, लाईट बिल पाहिजे असेल तर तुम्हाला लाईट बिल भरावं लागतं. यासाठी कागदोपत्री अगदी नाचावं लागतं. परंतु अनधिकृत पट्ट्यांना पाणी पुरवतंय कोण? झोपडपट्टीत या नेमका आहे तरी कोण? आणि तुम्हाला एक गोष्ट होतं, मीरा bhayandar शहरामध्ये विकास कामं करण्यासाठी अग्रेसर असलेले मंत्री प्रताप सरनाईक यांच्या पाठीमागे त्यांचं नाव बदनाम करणाऱ्या कार्याचा पुढे आलेलं आहे. नेमकी ही व्यक्ती तरी कोण आहे आणि याच्याबद्दल जे इकडचे स्थानिक लोक आहेत यांचा नेमका आरोप तरी कुणावरती आहे आपण जाणून घेऊ.
अ, माझे साहेब बोलणं श्री एवढीच आहे साहेब की इथे जे राजकारण करतात ते शिवसेनेच्या नावावर, ते वरती जे आपले प्रताप सरनाईक साहेब आहेत त्यांची काय लेणी देणी नाही आहे, पण त्यांचे नावावर त्यांचे कार्यकर्ता बनून सलमान हाजमी नावाचा एक माणूस आहे, तो इथे जे खोटा काम करतो, लोकांना इथे एक बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान हे चर्ची गा ज्या बेचणार ते लोकांना बसवलेला आहे, त्यांच्याकडून भाडा घेत होतो आणि ते लोकांना चढवून दुसरे लोकांचे खोटा खोटा नाव घेतो, जबरदस्ती सांगून ते लोकांना की असं नाव सांगा तसं त्यांचं नाव सांग, मला दुसऱ्या लोकांचे नाव सांगायला तो म्हणतो की हे लोक तुम्हाला मारायला येते असं काहीतरी सांगून त्याला मला बदनाम करायला तो बघतो. साहेब इथं दुसरं कोणी करणार नाही आहे, तो एकच माणूस आहे सलमान हाजमी, जो सर्व हे खोटा काम करतो. डुप्लिकेट त्याच्या आधार कार्ड, त्याच्या पॅन कार्ड, त्याच्या वोटिंग लिस्टमध्ये नाव टाका टाकतो तो, आणि हे सर्व जेवढी कालाकाटी करणार माणूस एकच माणूस आहे सलमान हाजमी.
लाईट कुठून घेतात हा लोक?
लाईट साहेब ते आपला इथे पार्टी जे आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्या पण इन्क्वायरी व्हायला पाहिजे साहेब. ते सलमान हाजमीने लाईट टाकून दिलेला आहे, कुठनं दिलं कसं दिलं ते माहिती नाही, पण हे विभागाचे जे आधार अडाणीचे जे अधिकारी आहे त्यांचे पण हे घ्यायला पाहिजे की भाई तुम्ही कसं काय लाईट दिला.
पहिले पहिली गोष्ट म्हणजे मी मेहता साहेबांचा आभारी आहे, कारण दोन वेळा आत्ताच्या आत्ता दोन वेळा कारवाई केली. झोपडपट्टी कशी सहा महिने जवळ जवळ मी आजारी होतो, त्या आजारपणामध्ये भूमी माफिया जे आहेत त्यांनी बसून घेतलं हे आणि त्यांच्याकडून महिना दीड दोन जसं मिळेल तसं हे आप वसुली केली. आणि ते एक सांगताना काय सांगतात की हम गरीबी के लिए आहे, गरीबी के लिए नहीं, तुम्हारे पेट के लिए, तुम्हारे पास है क्या तो तुम करेगा गरीबी के लिए, तुम क्या सोचो दुनिया.
पण इथे आम्हाला ऐकू आलाय का इथे बांगलादेशी राहतात आणि ब- बसवणारा कोण तुमच्या ओळखीचं आहे ते लोक बोलतात.
माझा ओळखीचा नाही हो, माझ्या बिलकुल ओळखीचा नाही.
मग कोण आहे?
जो सलमान आसमी आहे त्यांनीच तर बसवलेला आहे सर्व, दुसरं कोण बसवणार आहे इकडे? राजूभाईने आता तर बोललं ना कोण बसवणार आहे, तेच तर बसवणार ना, दुसरं आम्ही काय थोडी बसवणार. मी राहतो मोरव्याला, मी कुठे बसायला येणार? आणि मी आलो सहा महिन्याने आता, समजलं, माझ्याकडे सर्टिफिकेट आहे सर्व.
ते बोलतात की तुम्ही दांडा घेऊन फिरतात इकडे,
हो, दांडा घेऊन फिरायला मला आता चालता नाही येत, तर दांडा घेऊन कुठे फिरत जाणार आहे? मी स्वतः दुसऱ्याचा हात घेऊन चालतोय.
काय बोलणार तुम्ही?
दांडा घेऊन जातो त्याला त्याला भीती आहे आमची, म्हणून बोलतो की दांडा घेऊन चालतो म्हणून भीती आहे आमची. आणि भीती असायला पण पाहिजे असे गुंड लोकांना, हे असे गुंड.
इथे लोकांचा असा पण आरोप आहे की इथे लोक जे राहतात त्यांचे आधार कार्ड आणि ते डॉक्युमेंट पण.
हा, त्यांनी बनवलेत ना आधार कार्ड, पॅ-, सर्व पॅन कार्ड बनवले वोटिंग लिस्टमध्ये. आणि मला खुल्लम खुल्ला चॅलेंज देतो, आप, आप कैसा चुन के आए तो देखता हूँ मैं, क्योंकि मेरे पास ये सब का वोटिंग है. ये सगळे वोटिंग से पहले इनको तो पहले भगाएगा मेहता जी को बोल के, और अब अधिकारी को लेकर स्वप्निल सावंत तो साहब आए ही है, समझ, ठीक है. और मैं कुछ बोलना नहीं चाहता है, जल्दी से जल्दी जितना भाई शशि भाई जल्दी से जल्दी साफ करेगा. और मेरा नगर पालिका से एक दर-, एक विनंती है की विनंती आहे की सर्व जो बलवारा आहे ना सर्व, हा सर्व उचलून फेकून द्यावा कुठे नेऊनची, नाही तर पुन्हा बनवणार.
तर आम्हाला एवढंच आहे की आम्ही सोसायटीत राहतो, तर आम्हाला आजूबाजूचा <clears throat> परिसर हा स्वच्छ हवा. आमची मुलं रात्री येतात तर ती सुखरूप आमच्या घरी यायला पाहिजेत, कारण आम्हाला भीती वाटते रात्री तिथे रोडवर सगळे ड्रिंक घेत बसलेले असतात. रात्री एक एक वाजता आम्हाला खाली उतरावं लागते, मुलगा कामावरून येतो तर त्याला घ्यायला यायला. तर हे आमच्यासाठी खूप धोकादायक आहे.
आता कारवाई झाली, काय बोलणार ते?
नाही, खूप चांगलं झालं. आम्ही याचीच वाट बघत होतो. आम्ही पाटील साहेबांकडे निवेदन दिलं होतं, आमच्या बिल्डिंगचं निवेदन गेलेलं आहे.
या ठिकाणी ज्या काही अनधिकृत झोपड्या वसलेल्या आहेत आणि या ठिकाणी अनेक कृत्य चालतात, याविषयी आम्ही अनेकदा कारवाई केलेली आहे. का परवा पण कारवाई केलेली, आजही कारवाई आम्ही लावलेली आहे. जवळपास आम्ही शंभरच्या आसपास इकडच्या झोपड्या आणि अन-, अनधिकृत बांधकामं तसेच जे फर्निचरवाल्यांनी फुटपाथवरती कव्हर केले होते ते पण हटवलेले आहे. आणि ज्या जागा यांची, ज्यांची जागा आहे त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याबाबत आम्ही पोलिसांना पत्र देणार आहे आणि या ठिकाणी पुन्हा हे बसणार नाहीत अशा प्रकारच्या आवश्यक त्या उपाययोजना आम्ही करणार आहे.
आणि यांना लाईट कुठून भेटते?
याबाबत आम्ही अदानीलाही पत्रव्यवहार करणार आहे की जेणेकरून अदानी म्हणे याच्यावर कारवाई करावी आणि यांना लाईट उपलब्ध नाही होणार अशा प्रकारचे आम्ही पत्रव्यवहार त्यांना करणार आहे.
साहेब, काही लोक या यांच्याकडून अनिकृत झोपड्या क- वाले करून भाड्या वसूलतात इलिगल, ते काय कारवाई करणार?
त्याच्याविषयी आवश्यक ती चौकशी करण्याविषयी पोलिसांना आम्ही पत्र देणार की ज्यांची जागा आहे ते कोण करतात, कायदेशीर कारवाई करावी म्हणून.
धन्यवाद. सर, तुम्ही अनेकदा इथे कारवाई केली, यानंतर ते पण इथे नाही बसणार याचं काय खात्री घेणार?
ज्यांची जागा आहे त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी पत्र देणार आणि आवश्यक ते एम आर टी पी वगैरे कायद्याखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार.
पहले देता था अपना, जैसे अमीन अमीन सेठ था तो लाइट के साथ में पैंतीस सौ या चार हज़ार रुपये लेता था.
हाँ, हम्म.
फिर उसने लाइट वाइट काट के पूरा ये कर दिया, रूम भी मतलब तोड़वाया था.
हम्म.
वापस उसमें डॉक्यूमेंट्स भी मेरे गुल हो गए थे. फिर उसके बाद में ये आए, फिर वापस जे जेसीबी लेके अमीन सेठ प्लस चार पांच बाउंसर को लेके आए.
कौन आए? हाँ हाँ हाँ
चार पांच बाउंसर और फिर आए थे सलमान भाई.
हम्म.
तो सलमान भाई चार पांच पुलिस वालों को भी लेके आए थे और अपने हिसाब से कुछ बंदों को भी लेके आए थे.
हाँ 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 हाँ
तो उनको गाली गलौज लेके भगाया था.
हाँ, फिर
फिर उसके बाद में सलमान भाई ने क्या बोला था, एक रुपया भाड़ा नहीं देना है किसी को.
हाँ, किससे बोला?
सलमान भाई ने यही बोला था ना, एक रुपया भाड़ा नहीं देना किसी को.
हम लोग को महीने महीने भाड़ा लेके जाते हैं.
और कौन लेके जाता भाड़ा भी?
उनका सलमान भाई का ही कोई ये आदमी है काम करने वाला.
हाँ,
क्या नाम है उसका?
शेर खान.
कितना भाड़ा देते हो?
दो हजार.
दो हजार.
कितना भाड़ा देता भैया आप?
दो हजार.
दो हजार.
किसको देते हो?
पहले अमीन लेता था, अब उसका नाम शेर खान, क्या पता क्या नाम बताया उसका नाम, ये नहीं दूसरा नाम.
किसका बंदा है ये?
उधर ही रहता है भाई ऑफिस पे.
किसका आदमी है ये?
सलमान भाई का.
किसके ऑफिस में रहता है?
सलमान भाई के.
कितना भाड़ा देता भैया? उधर देख.
दो हजार. दो हजार.
कभी से रह रहा है यहाँ पर?
अभी चार साल हो गए.
चार साल हो गया. और भाड़ा कौन लेने आता है?
सलमान भाई का कोई लगता है सर.
लेकिन कल वो यहीं पे आके खड़ा रह के बोलता है कि मैं तो भाड़ा नहीं लेता हूँ.
भाड़ा देता हूँ ना.
उनको नहीं पता है भाई, वो बात सही है, उनको नहीं पता लेकिन वो लेके जाता है.
उनको शायद होता नहीं, उनको पता नहीं होगा कि हम लोग को तो भाड़ा
नहीं, वो खुद बोल रहा है कैमरे में कि मैं भाड़ा नहीं लेता हूँ लोग मुझे।